नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 4 ते 4 टिपक्यांचं खूप सुंदर शनिवारच्या रांगोळी काढणार आहोत. आता 4 ते 4 टिपक्याला आपल्याला 2-2 टिपक्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. चारी बाजूचं आपल्याला स्वस्तिक काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल ही स्वस्तिक तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये आपल्याला केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे. चॅनलवर नवीन आला असलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला परत एक रेष ओढून घ्यायचा आहे स्वस्तिकच्या. त्याच्यानंतर आणि त्रिअँगल शेपने आपल्याला जोडून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्या आतमध्ये दोन्ही आता बॉक्समध्ये आपल्याला केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. हे दोन्ही आपल्याला पाय तयार झालेला आहे आणि आपण खूप सुंदर अर्धनारेश्वर रांगोळी काढणार आहोत. आता बघू शकाल आता रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर एक रेष ओढून घेतलेला आहे खाली पायाच्या खालच्या बाजूला. त्यानंतर वरच्या बाजूला स्वस्तिकला हे हातावर वरच्या बाजूच्या स्वस्तिक हात येतोय, त्यामुळे आपल्याला हे गोलाकारचे हे केलेलं आहे आणि इकडच्या बाजूला सुद्धा हात केलेला आहे. त्यानंतर एक रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर अगदी छोटंसं आपल्याला हाफ सर्कल आकारणी 4 3 2 1 असा प्रकारे आपण गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल आणि ह्याच्या आतमध्ये सुद्धा मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता आपण छान सुंदर एक डोंगर तयार करून घेतलेला आहे हातावर आणि त्याच्या आतमध्ये आपण चॉकलेटी आणि हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी हिरवा रंग आणि चॉकलेटी रंग घेतलेला आहे. पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसतोय. आता बघू शकाल तुम्ही रंग भरल्यानंतर अशा प्रकारे रांगोळी तुम्ही देवासमोर काढून बघा शनिवारच्या दिवशी, खूप सुंदर दिसतोय. अगदी छोटी रांगोळी आहे, आपल्याला देवासमोर काढण्यासाठी अगदी छोटी आणि पटकन होणारी सोपी रांगोळी आहे. तुम्ही शनिवारच्या दिवशी काढून नक्की बघा. त्याच्यानंतर वरच्या बाजूला मी तोंड करत आहे. आता बघू शकाल आपण छान सुंदर तोंड केलेलं आहे आणि आता आपलं अर्धनारेश्वर तयार झालेलं आहे. आणि इकडच्या बाजूला मी कान केलेला आहे, वरच्या बाजूला आपल्याला किरीट करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही किरीटसुद्धा तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी पिवळा रंग घेतलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये आपण त्याच्या आतमध्ये रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता आपण केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल आपण तोंड काढलेलं आहे, तिथंसुद्धा आपण केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे पूर्णपणे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? खूप सुंदर रांगोळी आहे, पटकन होणारी आणि देवासमोर काढण्यासाठी खूप छान सुंदर सुरेख रांगोळी आहे. आणि नक्की काढून बघा, आवडली का नाही नक्की मला कमेंट करून कळवा कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी.
पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर हा आत्ताच गोल आकार केलेला होता, तिथं मी पांढरा रंग भरून घेतलेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला सेपूट तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं गोल आकारनी एक पानाचा आकार काढलेला आहे. त्यानंतर अगदी छोटंसं रेष ओढलेला आहे आणि दोन रेष ओढून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. आता बघू शकाल आपलं रांगोळी तयार झालेलं आहे. कशी वाटली? आवडलं तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि ही चॉकलेटी रंग पूर्णपणे आपण भरून तयार करून घ्यायचा आहे. बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. अशा प्रकारे रांगोळी तुम्ही देवासमोर काढून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि पटकन होणारी रांगोळी आहे, खूप सोपी रांगोळी आहे, काहीही अवघड नाही आहे आणि कमी टिपक्यांचं आहे, अगदी छोटी रांगोळी आहे. कशी वाटते तुम्हाला? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा. चला आता पूर्णपणे आपला रांगोळी तयार झालेला आहे. उद्या भेटूया असंच एक छान सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.